Shetphal येथील सिद्धेश्वर यात्रेस सुरुवात. पहा काय आहे देवाची भाकणूक. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेलं सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील मौजे शेटफळ येथील जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वराच्या यात्रेस मंगळवारी सभामंडप उभारणीने सुरुवात झाली. या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एक वाजता देवाच्या अमृतवाणीतून वर्षभर शेतकऱ्यांसाठी भाकणूक असते. देवाने सांगितलेली ही भाकणूक पुढीलप्रमाणे अशी: रोहिणी नक्षत्र कुठे कुठे पडेल, कुठे कुठे ना पडेल, मृग नक्षत्राचा पाऊस तुरळक, आश्लेषा नक्षत्राचा पाऊस पडेल, फुकाचा पाऊस पडेल, मगाचा पाऊस तुरळ पडेल, तुर्बाचा पाऊस पडेल, उत्तराचा पाऊस पडेल, हस्ताचा पाऊस पडेल, स्वाती नक्षत्राचा पाऊस दैवानुसार, खरीपाची पेर अर्धा नक्षत्रानुसार करावयाचे असून त्यास पीक पाणी तीन आणे ते चार आणे येईल. तर रब्बीची पेर उत्तराच्या तिसऱ्या चरणापासून करावयाची असून त्यास आठ आणे ते नऊ आणे पीक सांगितले असून पांढरे धान्य सोड सांगितले आहे. बाळगोपाळांच्या मागे रोगराई भरपूर सांगितली आहे, तर जनावरांच्या मागे तुरळक सांगितले आहे. अशा पद्धतीने देवाची भाकणूक झाली असून पंचक्रोशीतील तमाम भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेलं श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा संपन्न होत असून यावेळी पोलिसांनीही चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आलेल्या हजारो भाविक भक्तांनी यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती पंच कमिटीकडून करण्यात येत आहे. या यात्रेत अनेक प्रकारच्या सोंगाच्या गाड्या, त्याचबरोबर लेझिम पथक, गजी ढोल, भारुडाचा कार्यक्रम, धनगरी ओव्या असे अनेक विविध कार्यक्रम घेतले जात आहेत. शिवाय ऑर्केस्ट्रा धुमाकूळ ही या यात्रेकरूंसाठी मोफत दाखवण्यात येत आहे. सर्वांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले असून शांततेत यात्रा संपन्न होत आहे.